नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी विवेकानंदांचे हे दहा विचार तुमचे जीवन बदलून देणार आणि तुम्हाला यशस्वी करून देणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महापुरुष स्वामी विवेकानंदांनी दिलेली शिकवण आणि प्रेरणा खरोखरच कोणत्याही व्यक्तीला केवळ यशस्वीच नाही तर देशभक्त देखील बनवू शकते. तरुणपणी त्यांनी इतके काही सांगितले आणि केले की इतिहास, वर्तमान आणि भविष्य त्यांना सलाम करत राहील. विवेकानंदांनी सांगितलेल्या आणि त्यांनी पाळलेल्या त्या दहा गोष्टी जाणून घ्या. एक. स्वतःला कमकुवत समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. दोन. संघर्ष जितका मोठा असतो तितका विजय गौरवशाली असतो. तीन. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर विश्वास ठेवत नाही. चार. एकावेळी एकच काम करा आणि ते करताना इतर सर्व गोष्टी वगळून तुमचा संपूर्ण वेळ त्या कामासाठी घालवा आणि ते काम मन लावून पूर्ण कराच. पाच. जिवंत असेपर्यंत शिका. अनुभव हा जगातील सर्वोत्तम शिक्षक आहे. सहा. आयुष्यात अनेक नाती असणं आवश्यक नाही, पण आपल्यातील नात्यांमध्ये संवाद, गोडवा असणं महत्त्वाचे आहे. सात. जेव्हा तुमचे मन आणि डोके एका संकटात पडतात तेव्हा तुमच्या मनाचे नक्की ऐका. आठ. जर एखाद्या दिवशी तुम्हाला कोणत्याही समस्या आल्या नाहीत तर तुम्ही खात्री बाळगा की तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. नऊ. पहिल्यांदा प्रत्येक चांगल्या गोष्टीची थट्टा केली जाते, नंतर तिचा विरोध केला जातो आणि नंतर ती स्वीकारली जाते. दहा. उठा आणि जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचत नाही. व्हिडिओ पूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद.